दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
करुणा शर्मा यांना देखभालीचा खर्च देण्याच्या दंडाधिकारी न्यायालयाच्या निर्णयाला आव्हान देणारी माजी मंत्री धनंजय मुंडे यांची याचिका माझगाव सत्र न्यायालयानं शनिवारी फेटाळली. करुणा शर्मा यांना दरमहा 1.25 लाख रुपये तर मुलीला 75,000 रुपये देखभालीचा खर्च देण्याच्या वांद्रे दंडाधिकाऱ्यांच्या आदेशावर सत्र न्यायालयानं शिक्कामोर्तब केलं. मुंडे यांनी सातत्यानं करुणा पहिली पत्नी असल्याचं नाकारलं, मात्र मुलांचे वडील असल्याचं मान्य केलं. गेल्या सुनावणीमध्ये न्यायाधीशांनी करुणा यांना त्यांचा विवाह मुंडेंशी झाल्याचे पुरावे सादर करण्याचे निर्देश दिले. त्यानुसार करुणा यांनी शनिवारी विवाहासंबंधी दोन पुरावे न्यायालयात सादर केले, जे महत्वाचे ठरले. त्यामुळं धनंजय मुंडेंना पुन्हा एक धक्का बसलाय आणि करुणा शर्मांना यामुळं दिलासा मिळाला आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.